माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पत्नीला जाळून मारल्याच्या आरोपाखाली पतीला अटक करण्यात आल्यानंतर सदर महिला तिच्या प्रियकरासोबत जिवंत सापडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. solapur जिल्ह्यातील मंगळवेढा येथील घटनेला घटनेमुळे खळबळ उडाली होती. या प्रकरणात एका महिलेचा मृतदेह घराजवळच असलेल्या गावाच्या गंजीत जळालेल्या अवस्थेत आढळला होता. त्यानंतर या महिलेच्या पतीनेच तिला जाळून मारल्याचा आरोप झाल्याने तिच्या पतीला अटक करण्यात आली होती. मात्र नंतर ही महिला सातारामध्ये एका व्यक्तीसोबत सापडली. त्यामुळे या प्रकरणाला वेगळेच वळण लागलं असून तसेच घराजवळ जळालेल्या स्थितीत पडलेला मृतदेह कोणाचा होता असा प्रश्न उपस्थित झाला आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार solapur जिल्ह्यातील पंढरपूर येथील दशरथ दांडगे यांची मुलगी किरण हिचा विवाह नागेश सावंत यांच्याशी झाला होता. त्यांना एक दोन वर्षाची मुलगी आहे. दरम्यान चौदा जुलै रोजी पहाटेच्या वेळी दशरथ दांडगे यांना किरण हिच्या सासरहून तिच्या चुलत सासऱ्यांना फोन आला. त्यांनी किरण हिने स्वतःला पेटवून घेतल्याची माहिती दिली. त्यानंतर किरण हिच्या माहेरच्या मंडळींनी तिच्या सासरी धाव घेतली. गेल्यावर किरण हिने घराबाहेर स्वतःला जाळून घेतलेल्या अवस्थेत आढळला. त्यानंतर तिचा पती नागेश याने सासरे दशरथ दांडगे यांना सांगितले. मात्र या प्रकरणात काहीतरी काळाभोर असावं या संशयाने किरण हिच्या माहेरच्या मंडळींनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. यानंतर पोलिसांनी किरणचे पती नागेशला अटकही केली. मात्र पोलिसांकडून तपास सुरू केल्यावर या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली. किरण नावाच्या महिलेचा जळून मृत्यू झाला असावा. तसेच साताऱ्यामध्ये एका व्यक्तीसोबत ती जिवंत सापडली. तसेच ती व्यक्ती तिचा प्रियकर असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता या महिलेच्या घराजवळ गावातच गंजीत सापडलेला मृतदेह नेमका कोणाचा असा प्रश्न उपस्थित होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.